नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज मी बनवते वालीची भाजी. तर वाली किती फ्रेश आहेत त्या बघा. आणि मी सकाळीच सकाळीच मार्केटला गेल्यामुळे मला एवढी भाजी फ्रेश मिळाली, कारण जी गावठी भाजी आहे ना, शेणखतावर वगैरे बनवलेली, तर ती लवकर येते सकाळीच, कारण लोकांना गाड्या नसतात आतल्या आतल्या गावातून यायला, एस टी बसेस वगैरे, त्याच्यामुळे लवकर येतात लोकं आणि अकरा साडे अकरापर्यंत ती भाजी गावातली खलास होते. बाकीच्या भाज्या ज्या अशा देशावरच्या असतात ना, त्या असतात संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत. तर इथे बघा वाली आपल्या मोडून स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आणि फोडणीसाठी आपण कांदा आणि ओली मिरची कट करून घेतली आहे. मी ओली मिरची जरा जास्तच मोठी कट केली आहे, कारण आम्हाला ओली मिरचीची ॲलर्जी आहे. बघा वाली कशा दिसत आहेत त्या, आणि मी इथे स्वच्छ धुवून पण घेतल्या आहेत त्यांना. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीमध्ये मी तेल टाकले, मोहरी टाकली आहे बघा, कांदा टाकला आणि ओली मिरची छान परतून घ्यायची. कांदा कच्चा ठेवायचा नाही, कांदा कच्चा राहिला की सगळ्याच म्हणजे भाज्यांना असू दे जेवणाला वास येतो. कांदा जरा व्यवस्थित परतून घ्यायचा. ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हळद टाकायची आणि ती छान परतून घ्यायची फोडणीमध्ये. नंतर आपण कट करून धुवून वाली घेतल्या आहेत ना, तर त्या आपण ओतायच्या ह्याच्यामध्ये आणि त्याही छानपैकी परतून घ्यायच्या. इथे आपण असं फोडणी छान परतून घेतलेली आहे, वाली ओतल्यात. आणि ह्याच्याबरोबर ना मी एक बटाटा वापरलाय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, जर नाही आवडत असेल आणि नाही टाकला तरी चालतो. पण प्लेन भाजी खायला मुलं थोडं कंटाळा करतात, तर त्यांना ब-, आतला बटाटा आवडतो मुलांना, त्याच्यामुळे मी टाकला आहे. नुसत्या वालीची भाजीसुद्धा खूप छान लागते आणि गावातल्या वाली असतील तर नुसतं अगदी उकडून खाल्ली तरी छान लागते. तर इथे बघा मी असं व्यवस्थित झाकून ठेवलं आहे आणि मध्ये दोन वेळा छानपैकी परतून घेतली आहे भाजीला मी इथे, आणि पुन्हा झाकून ठेवली आहे. आणि नंतर मग आपली इथे अशी भाजी तयार झाली आहे. मी वरून खोबरं टाकलं आहे. कोकण म्हटलं की खोबरं आलं, खोबऱ्याशिवाय काही चालत नाही इथे. आणि त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि नंतर शिजत आली वालीची भाजी असू दे, केळ्याची भाजी असू दे, की त्याचा हळूहळू कलर शिजल्यानंतर चेंज होतो, थोडासा काळपटपणा येतो. आणि इथे अशी आपली वालीची भाजी तयार.